नमस्कार मित्रांनो, परीवर्तिनी एकादशीची माहिती आपण आज पाहू. क्षीरसागरामध्ये श्री विष्णू शेषनागावरती योगनिद्रा घेत असतात. या तिथीच्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुक्ल एकादशी या तिथीला श्री विष्णू आपले कूस बदलतात. या तिथीला परीवर्तिनी एकादशी असे म्हणतात. या दिवशी श्री विष्णू लक्ष्मीची पूजा केल्याने मोक्षप्राप्ती होते व पापांचा नाश होऊन समृद्धी मिळते. या एकादशीला श्री विष्णूला पांडुरंगाला तुळशीपत्र व्हावे, तुळशीपत्र दान करावे, दिवसभर उपवास करावा. यामुळे मोक्षप्राप्ती होऊन आपल्याला सुख, शांती व समृद्धी मिळते. अशाच नवनवीन माहितीसाठी Bharat Sanskruti हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा व नवनवीन माहिती मिळवा. धन्यवाद. नमस्कार.